आमदारांना खुश करण्यासाठी गठीत करण्यात आलेल्या समितीचा जीआर रद्द करा या मागणीसाठी कामगार संघटना महासंघाच्या वतीनं होळी आंदोलन करण्यात आलं.
बांधकाम कामगारांचा मौलिक अधिकार हिसकावून घेऊन आमदारांना खुश करण्यासाठी गठीत केलेल्या समितीचा शासन निर्णय रद्द करण्याच्या मागणीसाठी कामगार संघटना महासंघाचे अध्यक्ष साथी बशीर अहमद यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालय पूनम गेट इथं जीआर जाळून शासनाच्या विरोधात घोषणाबाजी करत आंदोलन करण्यात आलं. बांधकाम कामगार, पेंटर, सुतार, वेल्डिंग, प्लंबर, इलेक्ट्रिशियन आदी कामगारांची नोंदणी, नूतनीकरण आणि लाभाचं वाटप जलद गतीनं करावं आणि वस्तू स्वरूपात कोणत्याही वस्तू न देता त्याऐवजी कामगारांच्या बँक खात्यावर थेट रक्कम जमा करावी, तसंच मंडळात नोंदणीकृत कामगार संघटनांची मदत घ्यावी, असे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं केंद्र आणि राज्य शासनाला दिनांक 19 मार्च 2018 रोजी दिले होते. त्याची अंमलबजावणी गेल्या 7 वर्षांपासून न करता सर्वोच्च न्यायालयाचा अवमान केला आहे. उद्योग, ऊर्जा आणि कामगार विभागानं दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी शासन निर्णय पारित करून प्रत्येक जिल्ह्यात स्थानिक संनियंत्रण समिती आणि विभागीय कार्यालयात विभागीय संनियंत्रण समिती गठीत करून सहाय्यक कामगार आयुक्त, सरकारी कामगार अधिकारी यांना नोंदणी अधिकारी म्हणून जाहीर केलं आहे. कामगारानं नोंदणी, नूतनीकरण आणि लाभाचा अर्ज दाखल केल्यानंतर त्याची कागदपत्र पडताळणी 6 महिन्यानंतर होईल. पूर्ण महिनाभरात तालुका बांधकाम कामगार सुविधा केंद्रातील कर्मचाऱ्यांच्या डेस्कवरून नोंदणी अधिकाऱ्यांच्या डेस्कवर पाठवण्यात आलेल्या अर्जांची यादी तयार करून जिल्हा संनियंत्रण समितीसमोर ठेवून पुढं कार्यवाहीसाठी विभागीय संनियंत्रण समितीकडं पाठवेल आणि विभागीय समिती पुढील 90 दिवसांनी त्या अर्जावर शिफारस करेल. या शासन निर्णयामुळं कामगाराला लाभ 10 महिन्यानंतर मिळणार आहे. ही बाब नैसर्गिक न्यायतत्वाचं उल्लंघन करणारी आहे. पूर्वी सुविधाकार, शॉप इन्स्पेक्टर, सरकारी कामगार अधिकारी, सहाय्यक कामगार आयुक्त, नोंदणी अधिकारी होते. यात सुविधाकार यांची संख्या जास्त असल्यामुळं कामगारांची लाभांची प्रकरणं 3 ते 4 महिन्यात निकाली काढून कामगारांना लाभ देण्यात येत होते. सुविधाकार यांची संख्या घटल्यामुळं कामगारांना लाभ अदा करण्यासाठी 9 ते 10 महिन्यांचा कालावधी जाणार असल्याचं निवेदनात म्हटलं आहे. या होळी आंदोलनात महासंघाचे अध्यक्ष साथी बशीर अहमद, सिद्धार्थ बोराडे, सायबण्णा तेगेळी, साथी छगन पंढरे, जे. एम. शिकलकर, एजाज शेख, ज्ञानेश्वर देशमुख, प्रदीप परकाळे, जब्बार पटेल, जहीर शेख, शरणू गुडियवरू, रफिक हणगी, संदीप भागवत, रियाज शेख, राजू जाधव, अरबाज बेपारी आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
कामगार मंत्री चले जाओ, कामगार मंत्री मुर्दाबाद, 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 कामगार मंत्री मुर्दाबाद, बोल जवान हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, बोल जवान हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, बोल जोर से बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, लाठी लेके हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, चप्पल लेके हल्ला बोल, हल्ला बोल.
कामगार मंत्री चले जाओ, कामगार मंत्री चले जाओ.
अरे फडणवीस सरकार चले जाओ, अरे बेशरम सरकार चले जाओ.
आणि सर्वोच्च न्यायालयाने या संदर्भात यापूर्वी जलद गतीने बांधकाम कामगारांना ज्या पद्धतीने लवकरात लवकर लाभ देण्यात येईल तसे निर्णय घेण्यात यावे. त्याचबरोबर जो वस्तूच्या स्वरूपामध्ये जो कामगारांना देण्यात येणारे जे वस्तू आहेत ते न देता त्या ठिकाणी वस्तूच्या स्वरूपात जो त्या वस्तूची किंमत आहे तो धनादेश, ते रोख रक्कम बँकेच्या खात्यात जमा करावं. आणि त्याचबरोबर ट्रेड युनियन श्रमिक संघ अधिनियम 1926 कायद्याअंतर्गत जे कामगार संघटना रजिस्ट्रेशन आहे त्यांना प्रत्येक जिल्ह्याच्या कामगार आयुक्त कार्यालयाने, मंडळाने विश्वासात घेऊन कामकाज केलं पाहिजे असे निर्देश असताना फडणवीस सरकार या ठिकाणी मनुवादी कायदा राबवून या ठिकाणी भारतीय संविधानाला बाजूला ठेवून या ठिकाणी मनमानी पद्धतीने 9 सप्टेंबर 2025चा शासन निर्णय पारित केलेला आहे. हा संविधानाच्या विरोधात असल्यामुळे मनुवादीचे अंमलबजावणी करण्यासाठी हे कायदा राबवण्यात आलेला आहे, जीआर राबवण्यात आलेला आहे. या जीआरचा आम्ही धिक्कार आणि निषेध करतो.